एक क्लिप व्हायरल झाली, कुठल्या तरी माझ्या कार्यकर्त्यांनी पोस्ट टाकली म्हणून त्याला शिव्या दिल्या, मलाही त्याच्यावरती गलिच्छ अशा प्रकारच्या शिव्या दिल्या. मी पण काय साधू संतांच्यातला खेळातला नाही, म्हणजे मी काय प्रवचन आणि भजन करून इथवर नाही आलेलो, मी पण माझ्या आयुष्यामध्ये भोगत भोगतच आलेलो आहे. म्हणजे त्यामुळे त्या पद्धतीनं जर राजकारण करायचं असेल तर ते चुकीचं होईल आणि त्याची गय केली जाणार नाही म्हणून सांगतो मी. आणि त्या दृष्टीनं मी त्या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला सांगतो, त्या सगळ्या गोष्टीवरती विचार करा आणि उद्याच्या सतरा तारखेला पतंगाच्या चिन्हावरती आम्ही जे काम करतोय, आमचे सगळे सहकारी मिळून आम्ही हा कारखाना अतिशय चांगल्या पद्धतीनं बाहेर काढू, एवढंच.